आम्ही तो करू. सगळ्यांना विश्वासात घेऊन आम्ही तो करू. <coughs> माफ करा. उत्तम कम्पेन्सेशन देऊन आम्ही तो करू अशा आशयाचा आजचं जनतेचा कौल आपण मागत आहोत. उत्तम कम्पेन्सेशन देऊन आम्ही तो करू या पर्यायाला लोकांनी भरघोस प्रतिसाद दिलेला आहे. यस, होय, सकारात्मक प्रतिसाद देणारे 98% आहेत. तर उत्तम प्रतिसाद, उत्तम कम्पेन्सेशन देऊन आम्ही तो करू, नकारात्मक नो, नाही म्हणणारे 2% आहेत. सर्वांना विनंती आहे, दृकश्राव्य माध्यमातून आपणा सर्वांसाठी यूट्यूबने जी ही प्रक्षेपण सेवा आपणास अवेलेबल केली आहे, तर तिचा जास्तीत जास्त लोकांपर्यंत प्रचार प्रसार आणि प्रबोधनासाठी उपयोग करून घ्या. आपल्या व्हॉट्सअप स्टेटसला, आपल्या स्थानिक व्हॉट्सअप ग्रुपला सदरील लिंक पाठवा, जेणेकरून जी काही चालू घडामोडी आहेत शक्तिपीठ महामार्गाबद्दलच्या, त्या बाधित लाभार्थी गावांमध्ये आणि पंचक्रोशींमध्ये पोचण्यासाठी मदत होईल. काही लोकांना वाटत असेल की बाबा 7-8 वेळेस झालं, आणखीन तासभर हे चालणार आहे. कोणाला कंटाळवाणं वाटत असेल तर त्यांनी नाही का बाहेर पडण्याचा पर्याय स्वीकारू शकता. सांगण्यासारखं भरपूर आहे, पण आज तरी अत्यंत महत्त्वाचं असं हेच जवळजवळ माझ्या अंदाजाने आजच्या थंबनेलला देखील मी ते स्वतः हाताने लिहून ठेवलेलं आहे. 13 ओळींमध्ये समजा मोठ्या अक्षरामध्ये, ठळक अक्षरांमध्ये ते मत मी लिहून काढलेलं आहे. त्यामुळं आज कुठंही चर्चा इकडं तिकडं जाणार नाही आहे. ज्यांना वाटत असेल की बाबा नाही का सर शक्तिपीठ मार्गाची पोल रोवतात यवतमाळ वर्धा जिल्ह्यामध्ये, हे खरं आहे का? असेल तर सोलापूर जिल्ह्यामध्ये फोन लावायला कधी सुरुवात होणार? Please reply sir. Kolhapur जाऊ द्या, त्याचा विचार करायला शासनाला परवडणार नाही, ते पहिलेपासून विरोधात आहेत. सर, माझ्या प्रश्नाचे उत्तर द्या प्लीज. पोल रोवणे चालू आहे न गा वर्धामध्ये? उत्तम कम्पेन्सेशन देऊन आम्ही तो करू, अशा आशयाची आज शाश्वती राज्याचे प्रमुख माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी पत्रकारांच्या प्रश्नाला उत्तर देताना आश्वस्त करण्यासारखी प्रतिक्रिया दिलेली आहे. त्या प्रतिक्रियेसाठी सकारात्मक होय यस पर्याय निवडणारे 98% आहेत, तर नो नाही नकारात्मक पर्याय निवडणारे 2% दर्शक आहेत. यूट्यूबने जी आपणा सर्वांसाठी ही प्रसारण सेवा अवेलेबल केली आहे, तर हिचा जास्तीत जास्त लोकांपर्यंत प्रचार प्रसार आणि प्रबोधनासाठी अवलंब करा. उजव्या सदरील लिंक स्थानिक व्हॉट्सअप ग्रुप किंवा व्हॉट्सअप स्टेटसवरती शेअर करा. चॅनलच्या जॉईन पर्यायामध्ये जाऊन यूट्यूबला आर्थिक हातभार लावा आणि आणखीन जर तुम्हाला वाटत असेल की काय कामाचं असतं ह्या चॅनलवरती, तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला भविष्यामध्ये जे काही चालू घडामोडी असतील त्याबद्दल तुम्हाला इत्यंभूत सूचना प्राप्त होतील.